मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणमधील कामथे घाटात रविवारी रात्री एक भीषण अपघात झाला. एका ब्रेकडाऊन झालेल्या डंपरला दुसऱ्या डंपरने मागाहून जोरदार धडक दिली आणि यामध्ये आगवे येथील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अमित हुमने असे या तरुणाचे नाव होते. तो महावितरणचा गुणी कर्मचारी होता. याशिवाय उत्तम कबड्डीपटूही होता. कबड्डीचे अनेक डाव त्याने लिलिया एक हाती जिंकून आपली छाप पाडली होती. राष्ट्रीय स्पर्धांमध्येही त्याने आपल्या खेळाची चुणूक दाखवून आपल्या गावाचे आणि चिपळूण तालुक्याचे नाव उंचावले होते. परंतु काहीच चूक नसताना ऐन तिशीतच आयुष्याच्या स्पर्धेतून त्याने माघार घेतली. लढवय्या अमितची अशी दुर्दैवी एक्झिट अनेकांच्या मनाला चटका लावून गेली. चिपळूण तालुक्यातील आगवे हुमनेवाडी हे अमितचे मूळ गाव. त्याच्या वडिलांचे काही वर्षांपूर्वीच निधन झाले होते. लहानपणापासूनच कबड्डीची आवड असलेल्या अमितने गाव, तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवरच्या अनेक स्पर्धा गाजवल्या. याच दरम्यान सन 2015मध्ये तो महावितरणमध्ये भरती झाला. येथेही अमितने आपल्या कामाची चुणूक दाखवली. त्याशिवाय महावितरणकडून कबड्डीच्या विविध स्पर्धांमध्ये भागही घेतला. अवघ्या काही कालावधीतच तो महावितरणच्या कबड्डी संघाचा हुकमी एक्का ठरला. त्याला राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा खेळण्याची संधी मिळाली. महावितरणच्या रत्नागिरी आणि कल्याण मंडलच्या कबड्डी टीमचे त्याने कर्णधार पदही भूषवले. मात्र सगळे सुरळीत असतानाच एका अपघाताने त्याचा जीव हिरावून घेतला. रविवारी रात्री जेवण उरकल्यावर काका सुरेश हुमने यांच्यासोबत डंपरमधून अमित चिपळूणच्या दिशेने निघाला होता. परंतु कामते घाटातील एका वळणावर ब्रेकडाऊन झालेल्या दुसऱ्या डंपरला अमित बसलेल्या डंपरने मागाहून जोरदार धडक दिली. हा डंपर त्याचे काका सुरेश हुमणे हे चालवत होते. ही धडक एवढी जोरदार होती की डंपरच्या केबिनचा चक्काचूर झाला. केबिनमध्ये बसलेल्या अमित आणि त्याच्या काकांना गंभीर दुखापत झाली. सुमारे तासभर ते अशा अवस्थेत अडकून पडले होते. अपघातस्थळी मदतकर्त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून दोघांना बाहेर काढले, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. भरपूर रक्तस्राव झाल्याने अमित कायमचे जग सोडून गेला होता. त्याच्या अपघाताचे वृत्त समजताच सावर्डे, आगवे, कोंडमळा आणि चिपळूणमधील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. अमितच्या मृत्यूने अनेकांना धक्का बसला. नियतीने एक गुणी उमदा कबड्डीपटू सर्वांमधून हिरावून नेला, अशा भावना आता व्यक्त होऊ लागल्या आहेत. शवविच्छेदनानंतर सोमवारी सायंकाळी शोकाकुल वातावरणात अमितवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई आणि दोन भाऊ असा परिवार आहे.